पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा महाराष्ट्रातील महत्वाकांक्षी प्रकल्प असून तो पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यांना जोडणार आहे. या महामार्गाची एकूण लांबी 133 किलोमीटर आहे आणि तो पूर्णपणे नवीन मार्गावर ग्रीनफील्ड बांधला जाणार आहे. या प्रकल्पासाठी 1545 हेक्टर जमिनीचं संपादन केलं जाणार असून मार्गावर 12 मोठे उड्डाण पूल, 9 इंटरचेंज असतील. महामार्गाची रचना 4 पदरी 4 लेन या प्रकारातली असून भविष्यात 6 पदरी करण्याचीही तरतूद आहे. या महामार्गाच्या बांधकामासाठी एकूण अंदाजे खर्च हा 28,429 कोटी रुपये इतका सांगितला जातोय. राज्य सरकारनं 2023 फेब्रुवारीमध्ये या प्रकल्पाच्या आराखड्यास मंजुरी दिली. सध्या अंतिम प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. एकदा मंजुरी मिळाल्यानंतर बांधकामाला सुरुवात होईल आणि 3 वर्षांत महामार्ग पूर्ण होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हा महामार्ग पुणे जिल्ह्यातील खेड, शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि अहिल्यानगरमधील संगमनेर आणि नाशिक जिल्ह्यातून जाणार आहे. चिंबळी, चाकण, पाबळ, राजुरी, खंदरमाळ, साकूर, माची, कासारे या ठिकाणी मुख्य इंटरचेंज असतील. या महामार्गामुळे पुणे ते नाशिक प्रवासाचा वेळ सध्याच्या 5 तासांवरून फक्त 3 तासांवर येईल. महामार्गामुळे औद्योगिक विकास, व्यापार, वाहतूक, कृषी मालाची जलद वाहतूक आणि स्थानिक रोजगार वाढण्यास मोठी मदत होईल. हा महामार्ग पुढे सुरू असलेल्या सुरत चेन्नई महामार्गाशी जोडला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आणि इतर राज्यांतील वाहतुकीसाठी तो महत्वाचा ठरेल. सध्या या प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल अर्थात DPR आणि व्यवहार्यता अहवाल पूर्ण झालाय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ अर्थात MSRDC या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार आहे. शेतकऱ्यांच्या काही मागण्या आणि भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे काही विलंब झाला असला तरी सरकार आणि प्रशासनानं संवाद साधून तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू ठेवले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.